भंडारा गोंदिया loksabha क्षेत्राची भाजपची उमेदवारी आता कुठल्या नेत्याला मिळणार यावर आता मोठी चुरस निर्माण झाली आहे. देशात भारतीय जनता पक्षाच्या वतीने दोन याद्या जाहीर करण्यात आल्या असल्या तरीही त्यात भंडारा गोंदिया loksabha क्षेत्राच्या उमेदवाराचा नावाचा समावेश नाही. उत्सव लोकशाहीच्या या विशेष लेखाच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ भंडारा गोंदिया loksabha क्षेत्रातील परिस्थितीचा आढावा. या loksabha क्षेत्रात भारतीय जनता पक्षाच्या विद्यमान खासदार सुनील मेंढे यांनी दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीच्या माजी मंत्री नाना पंचबुधे यांचा एक लाख सत्त्याण्णव हजार मतांनी पराभव करून विजय मिळविला होता. खासदार सुनील मेंढे हे मतदारसंघातील शांत व संयमी नेतृत्व समजले जातात. हे सुद्धा या शर्यतीत आहेत. विधान परिषदेच्या माध्यमातून निवडणूक लढलेले तथा भंडारा गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर parinayfuke हे डॅशिंग पद्धतीने मंत्रालयातील विकास कामं खेचून आणणारे नेते म्हणून ओळखले जातात. डॉक्टर parinayfuke हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. त्यामुळेच त्यांना विधान परिषदेचे आमदार निवडून आल्याबरोबर राज्यमंत्रीपद देण्यात आले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत साकोली विधानसभा क्षेत्रातून त्यांनी नाना पटोले यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाली होती. त्यांनी दोन्ही जिल्ह्यात आपला कार्यकर्त्यांचा मोठा नेटवर्क तयार केला असून साम दाम दंडभेदचा राजकारण करण्यात डॉक्टर parinayfuke यांचा हात कुणीही पकडू शकत नाही असे कार्यकर्त्यांच्या वतीने बोलले जात आहे. जिल्हा परिषद निवडणुका, नगर परिषद मधील निवडणुकांमध्ये तथा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांमध्ये व ग्रामीण भागातील सरपंच पदाच्या थेट निवडणुकीत त्यांनी अनेक कार्यकर्त्यांना सहकार्य केल्यामुळे आता जिल्ह्यातील अनेक सरपंचांनी सोशल मीडियावर फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या सहाय्याने डॉक्टर parinayfuke यांना लोकसभेची उमेदवारी मिळावी म्हणून त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर स्टेटसवर ठेवल्याचे दिसून येत आहे.
काही झालं तरी चालन साहेब, पण या बारचीला खासदारकीचा गुलाल आपणच उधळायचा. तुम्ही केलेल्या कामांची पोचपावती म्हणून आम्ही सगळे मतदार मतदान रूपी कौल तुमच्या पारड्यामध्ये टाकून तुम्हाला खासदार करू साहेब. प्रत्येक तरुणाला वाटतं, प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाला वाटतं, माता भगिनीला वाटतं की तुम्ही या मतदारसंघाचे खासदार झाला पाहिजेत. या जनतेच्या मनातील खासदार आहात साहेब तुम्ही.
काही कार्यकर्त्यांनी तर त्यांनाच उमेदवारी मिळावी म्हणून पाच ते दहा हजार रुपयांच्या शर्यता देखील लावण्यास सुरुवात केली आहे. तुम्हाला काय वाटतं, डॉक्टर parinayfuke यांना भाजपच्या वतीने ही उमेदवारी दिली जाणार काय? आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.